सार्वजनिक शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस निमित्त आम्ही हे टुर्नामेंट ठेवलेलं आहे. खुले टेनिस बॉलचे भव्य असं टुर्नामेंट ठेवलेलं आहे. याचे आयोजन खूप दिवसापासून चालू आहे.
पंधरा रन पंधरा.
एक कमीत कमी एक महिन्यापासून ग्राउंडची रोलर हो, ट्रॅक्टर हो, लेवलिंग हो, याआधी आमच्या महाराज आल्यामुळे ते जे आयोजक असेल त्यांनी हे सगळं ग्राउंड खराब करून टाकलं होतं पूर्ण. ते आम्ही कमीत कमी एक महिना लागला आम्हाला हे नीट करण्यासाठी. आम्ही खूप वेळेस गेलो आयोजक आयोजकाकडे, नांदेडकर, पण त्यांनी काही ग्राउंड करून दिलं नाही आपल्याला.
स्वतः तुम्ही मेहनत करून
हा, असं आपण स्वनिधीतून आपल्या खर्चातून जे आमचे कमिटीचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, सगळेजण मिळून आम्ही ते ग्राउंड तयार केलेलं आहे.
दरवर्षी अशी टुर्नामेंट तुम्ही अ, स्पर्धा खेळतात का? काय उद्देश आहे?
याच्यातून उद्देश असा असावा की आपल्या एरियामधून, आपल्या नांदेड जिल्ह्यामधून आपले प्लेयर आहेत ते वर वरी नॅशनल, आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय आणि रणजी या क्रिकेटमध्ये जाण्यास इच्छुक असतील. याच्यामुळे त्यांच्यामध्ये प्रेरणा निर् निर्माण हो की आपण क्रिकेट खेळताय हो, आपण वरी जात आहे हो. त्यामुळे आपल्या एरियामध्ये आपण क्रिकेटचा भव्य खुले सामने ठेवतात.
स्पर्धा खेळण्यामागे मित्रपरिवाराचा तेवढाच हात आहे का?
मित्रपरिवार सदस्य आमच्या कमिटीचे सर्व काही असतील, रेश्मा जाधव, केशव उदगिरे, गावकरी मंडळी आमचे ज्ञानेश्वर वैद्य, निखिल वैद्य, विकास शेळके, अजून गिरीश मांडे, दुर्गेश वैद्य, जेवढे काही आमचे सदस्य असतील त्यांनी अपार कष्ट करून हा टुर्नामेंटचे आयोजन केलेलं आहे.
बक्षीस वितरणाच्या दिवशी कुठले मान्यवर येतात?
बक्षीस वितरणाच्या दिवशी जे आपले नगरसेवक असतील आणि जे यजमान असतील बक्षिसासाठी ते असतील आणि वजिराबाद पोलीस स्टेशनचे पी आय आणि आपले ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी आय, हे सर्व काही मिळून असं बक्षीस वितरण होईल.
त्या ठिकाणी होणार बक्षीस वितरणाचा कार्यक्रम?
बक्षीस वितरण हे आपल्या असर्जन शिवाजी पुतळ्यापाशी ग्राउंडमध्ये मॅच होईल. त्यानंतर संध्याकाळी बक्षीस वितरण आपल्या शिवाजी पुतळा असर्जन तिथे होईल.